पडतो ग पाऊस ग लुस्कान गरिबाची झाली, ग लुस्कान गरिबाची झाली. अहिल्यानगर जिल्ह्यात 45 गाव ही ग पाण्याखाली गेली. अहिल्यानगर जिल्ह्यात 45 गाव ही ग पाण्याखाली गेली, ग लुस्कान गरिबाची झाली. पडतो ग पाऊस ग नदी नाल भरून गेलं, ग नदी नाल भरून गेलं. दुसकाळी ग गावाचं ग यांचं समाधान झालं. दुसकाळी ग गावाचं ग यांचं समाधान झालं. नदी नाल भरून गेलं. पडतो ग पाऊस ग पावसाचा नाही वेळ, ग पावसाचा नाही वेळ. केळी ग आंब्याचा झालाय गोंधळ. केळी ग आंब्याचा झालाय गोंधळ, ग पावसाचा नाही वेळ. पडतो ग पाऊस ग पावसाचा किती जोर, पडतो ग पाऊस ग पावसाचा किती जोर. आलाय ग मान्सून ग दर्यामध्ये झाला तीर. आलाय ग मान्सून ग दर्यामध्ये झाला तीर, ग पावसाचा किती जोर.